चला हवा येऊ द्या फेम अभिनेता सागर कारंडे सायबर फसवणुकीचा बळी ठरला असून त्यांनी तब्बल एकसष्ट लाख रुपये गमावले आहेत. फसवणूक करणाऱ्यांनी त्यांना इंस्टाग्रामवरील पोस्ट लाईक केल्याबद्दल पैसे मिळवण्याचे आमिष दाखवून या जाळ्यात ओढले व अलगदपणे कारंडे त्यामध्ये फसत गेले. एका वेळी दीडशे रुपये मिळाले खरे, पण तब्बल एकसष्ट लाख रुपये गमावून बसले. सागर कारंडे यांना व्हॉट्सअपवरून एका अनोळखी महिलेकडून संदेश आला, ज्यामध्ये इंस्टाग्राम पोस्ट लाईक केल्यास प्रति पोस्ट दीडशे रुपये मिळतील असे सांगण्यात आले. सुरुवातीला त्यांनी पोस्ट लाईक करून तब्बल अकरा हजार रुपये कमावले, ज्यामुळे त्यांचा विश्वास वृद्धिंगत झाला. याचाच फायदा फसवणूक करणाऱ्यांनी घेतला. त्यानंतर फसवणूक करणाऱ्यांनी त्यांना अधिक पैसे कमवण्यासाठी गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले. सुरुवातीला लहान रक्कम गुंतवल्यानंतर त्यांना नफा मिळाल्याचे दाखवण्यात आले. मात्र नंतर पैसे काढण्याचा प्रयत्न करताना त्यांना अधिक गुंतवणूक व कर भरणीची मागणी करण्यात आली. यावेळी सागर कारंडे यांनी एकूण एकसष्ट लाख रुपये गुंतवले, परंतु त्यांना त्यांचा कोणताही परतावा आला नाही. या घटनेनंतर सागर कारंडे यांनी सायबर क्राईम सेलमध्ये तक्रार दाखल केली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Shri Mahavir Prabhu realty L L P Bordawat Karnawat Shah group सादर करीत आहे. nipani येथे टू बी एच के आणि three B H K luxury row house, तेही अगदी माफक दरात. आनंदी कुटुंब, सुबक घर आणि सुखद भविष्य याचा मिलाप आता याच प्रकल्पातून अनुभवायला मिळणार. अरिहंत पार्क प्रकल्पाची चोखंदळ ग्राहकांसाठी खास वैशिष्ट्ये: सुसज्ज व्यवस्था म्हणजेच दर्जेदार बांधकाम, प्रशस्त रस्ते, नियमित पाणीपुरवठा व वीज व्यवस्था तसेच सुरक्षित परिसर. अक्कोळ रोडवर सोमनाथ मंदिरजवळ बसवेश्वर पोलीस स्टेशनसमोर आता सर्व सोयीसुविधांनी युक्त प्रशस्त पार्किंग तसेच सुंदर लँडस्केपिंग आणि शांत व निसर्गरम्य वातावरण असल्याने सर्व निपाणीकरांची पावले आता गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अरिहंत पार्ककडे वळत आहेत. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस पंच्याऐंशी सेहेचाळीस सत्तर, अठ्ठ्याण्णव शहाऐंशी ब्याण्णव सतरा चौतीस, त्र्याण्णव एकोणसाठ सेहेचाळीस साठ चौसष्ट आणि चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकाहत्तर पंच्याऐंशी चौऱ्याण्णव.